सुरू करू मी आता. तुमचं झालं लबू डबू लबू डबू करून झालं ते?
हा हा झालं झालं झालं.
हा नाही, ही आधी ही आधी
पण हिने स्वतःचं नाव घेतलं.
प्रियंका चोप्रा पण आहे.
हा,
काढ. ठेव, इक्वल ठेव.
तुला जवळ येते.
दोघांना बाहेर काढू ना मी. ठेवा तुमच्याकडे कप दोन्ही पण. ट चिटिंग. हा
वरुण धवन. नुसतं ठेवायचं नाहीये, पहिलं बोलायचंय. हिमेश रेशमिया.
हिना खान.
अभिनेता अभिनेत्री तर तू
मी नाही मी
अरे
सिंगर
म्हणतो की
हा
कसं घेऊ शकतो?
पहिले संपला संपला विषय संपला,
हिमेश रेशमिया.
अरे नाही,
गेलं.
हे हाय, itsmajja मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा आवडता अर्जुन सुभेदार आणि माझ्यासोबत कोण आहे बघा जरा, माझा भाऊ अश्विन आणि ते विलन प्रिया आहे.
हॅलो.
आणि आज आम्ही एक गेम खेळणार आहोत त्यांच्यासोबत, ज्याचं नाव आहे एक्स ओ. या गेममध्ये कसं ना, मी तुम्हाला एक अक्षर सांगेन, एक अक्षर, त्यावरनं तुम्हाला त्या अभिनेता किंवा अभिनेत्रीचं नाव सांगायचं आहे.
कुठल्या तरी. हा,
कुठलं तरी एक अभिनेत्री अभिनेता अभिनेत्रीचं नाव सांगायचं आहे.
सिंगर पण चालेल, सिंगर पण.
आता अभिनेत्री आणि सिंगर याच्यात किती
तू
कलाकार मध्ये सगळेच येतात ना.
कलाकार नाही.
अच्छा, कलाकार करायचं आहे आपल्याला? नाही करायचं ना, नाही करायचं आहे कलाकार.
नाही नाही, कलाकार नाहीये, ऍक्टर.
हे बघ, प्रिया विलन असली तरी लेडीज फर्स्ट, यांचं ऐकायचं.
बरं ठीक आहे, ऍक्टर्स.
हां, ॲक्टर ॲक्टरचं नाव.
पण तू म्हणतोय अभिनेता अभिनेत्री तर तू
मी नाही मी
अरे
सिंगर
म्हणतो की
हा
कसं घेऊ शकतो?
पहिले डिसाईड झालं की कलाकार, म्हणून म्हटलं कलाकार तर सगळेच येतात ना मग.
इंटरव्ह्यू असू द्या किंवा सीन्स, प्रिया म्हणजे एक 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 दोरा हातात आला ना की ती सुरूच होते डायरेक्ट, नाही का?
येस, रेडी.
सुरू करूया आता आपण. रेडी?
ठीक आहे, आवाजात येते तुला जिंकायला
Both of you ready?
हा, रेडी रेडी.
बस.
नको नको, जिंक.
अरे जिंक एवढं काय.
इथे तरी जिंकायचं.
अरे इतकं प्रेम थांबा ना, आता तर गेम सुरू करूया ना. काय झालं ना, मला नाही खेळायचं दादा.
नाही नाही, हे केस हारलीस तरी चालेल, पण हा गेम जिंक.
मग
बरं ठीक आहे, तू अजिबात ठेवायचं नाही आता.
हा
रेडी.
सुरू सुरू करू मी आता. तुमचं झालं लबू डबू लबू डबू करून झालं ते?
हा हा झालं झालं झालं.
हा ओके. बरं, तुमचा पहिला अक्षर आहे, पहिला अक्षर आहे ओ.
ए आधी नाही, आधी नाव घ्यायचं आणि मग हे काय आहे?
आधी नाव सांगायचं, आधी नाव सांगायचं.
हा हा चल.
हे काय,
हा, ओमी वैद्य.
हो, कुठे जाऊ झालाच रे?
ओमी वैद्य झालं.
का तुम्ही कशाला हँड ठेवलं नाही याने?
आता पुढचं पुढचं
मी कुठं तुला सांगितलं काय बोलायला?
आता नेक्स्ट
मी विचार करतोय
आता पुढचं
तू असं ठेवलंस.
दुसरं अक्षर कुठला.
आता पुढचं.
दुसरा दुसरा अक्षर
हा,
हा, दुसरं
दुसरं अक्षर. Thank you, thank you so much. दुसरं अक्षर आहे प.
प्रियंका. मी आधी घेत.
नाही, ही आधी ही आधी.
पण हिने स्वतःचं नाव घेतलं.
प्रियंका चोप्रा पण आहे ब्रो, काढ.
हा,
आणि मी पण नटीच आहे, तर माझंही नाव मी घेऊ शकते.
कॉन्फिडन्स चालू इथं.
तिथे गायिका आहे प्रियंका तेंडुलकर, नटीच आहे, इथे ठेवलं प्रियंका. तो पुढचं तुम्ही लावून घ्या.
बरं,
तुला काय हसायला येते?
नाही असं सांगायला
मग तुला काय वाटतं प्रियांका नटी नाहीये?
नाही. आहे आहे आहे,
हा
आताच कौतुक केलं रे मगाशी त्यांनी, त्याला मान्यच करायला
कौतुक केलं. आता नको इज्जत काढायला.
मग हसतोय.
लागेल.
ती
अरे
काय आमचे सीन असणार आहेत नंतर.
प्रियंका बोलली म्हणून म्हटलं प्रियंका स्वतःचं नाव का घेते?
हो, पण चोप्रा पण आहे.
चोप्रा, प्रियंका चोप्रा.
अजून पण आहे ना प्रियांका?
चोप्रा अजून कोणतरी काय माहिती.
अजून कोण आहे? प्रियंका तेंडुलकर आहे, प्रियंका चोपडा आहे, प्रियंका.
हो प्रियंका, तुला कुठली प्रियंका आवडते?
मला फक्त श्रद्धा आवडते, सॉरी.
कपूरांची नाही
माझी बा
सेफ
भानुशाली.
माझी बायको श्रद्धा, तीच आवडते.
सेफ गेम खेळलाय. सेफ.
ओके, माझं गेम, तुमचं गेम सुरू आता. पुढचं, आता पुढचं अक्षर आहे आम, रू.
ऋषी कपूर.
बंदे में दम है, स्मार्ट है, smart. Come on Priya, come on, come on.
झालं ना पुढचं, लास्ट बाकी आहे.
Last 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 last. आणि हा खूप टफ होणार आहे
ए ए वर घे.
अगं तू तुझ्या तुला
आता, गेम खूप टफ आहे.
इक्वल ठेव, इक्वल ठेव.
जवळ आहे ते.
दोघांना बाहेर काढू ना मी. ठेवा तुमच्याकडे कप दोन्ही पण.
ठीक आहे, मला जरा दूर आहे रे, तिला जवळ येते.
मागे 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 मागे, कप मागे.
अरे मग काय होतं ना.
हा हा, आता शेवटचं अक्षर. असं मी म्हणत नाहीये, पण जर हा जिंकला तर शेवटचं अक्षर,
हा,
शेवटचं अक्षर आहे अ.
आमिर खान.
तिला माहित होत रे पहिलं अक्षर येणार ते असं.
नाही खेळायचं मला, मला नाही खेळायचं, नाही खेळायचं.
ठीक यार, मी नाही यार खेळणार. ठीक आहे.
अरे ते अँकर कोण आहे?
प्रिया दोन्ही ठिकाणी हरली.
अँकर कोण आहे?
हो, अरे हो यार, आपण विसरलो.
<laughs> बिचारा
पण या पहिल्या राऊंडचा विजेता किंवा विजेती आहे प्रियंका.
विजेताच आहे.
कसे काय?
कसं काय?
अ म्हणून आमिर खान म्हणाला तू हरला जा.
अ अच्छा अच्छा अच्छा, अपमान केला, सॉरी.
तू अपमान केलास त्याचा.
मला तुमची नावं घेतली ते लक्षातच नाही आली.
स्वतःच पण चाललं असतं, प आलं असतं तर.
स्वतःला म्हणू शकला असतात अश्विन.
कॅरेक्टरचं नाव
कॅरेक्टरचं नाव झालं.
विसरतोच तू डॉक्टर आहे. याचं बरं आहे, काय झालं तुमचं बॉडी चेकअप करावं लागेल, फुल बॉडी चेकअप करावं लागेल.
फुल बॉडी चेकअप.
मला दुसरं काही येत नाही, फुल बॉडी चेकअप बस.
मला अजूनही आठवतं एक सीन होता जेव्हा पूर्ण जे आजारी पडते आणि आम्ही सगळे धावतो तुला हॉस्पिटलला घेऊन जायचंय. हा येतो, पूर्ण एकदा चेक करतो, डॉक्टरांना बोलवा. अरे तू डॉक्टर आहेस ना.
नाही नाही नाही, मी सांगतो मी सांगतो काय झालं. सुरुवातीचे एपिसोड्स होते आणि एकदम, आणि असे काही असं फार असं एस्टॅब्लिश नव्हतं झालं की कोण असं मी डॉक्टर म्हणून माझं असं काही बोलण्यातही असं कुठे आलं नव्हतं, पण हा डॉक्टर आहे हा. आणि घरात पूर्णाजीला काहीतरी चक्कर येते आणि सगळेजण म्हणतात डॉक्टरला बोलवा, डॉक्टरला.
आम्ही सगळे नंतर आमच्या लक्षात आलं, अरे हा पण डॉक्टरच आहे.
सगळेच विसरले होते.
त्याच्यानंतर सांगावं लागलं की घरात डॉक्टर आहे, स्क्रीन प्ले मध्ये लिहिताना तो डॉक्टर तिथेच आहे, त्याला चेक करू द्या. हॉरिबल होतं ते.
बरं, धमाल मस्ती राऊंड टू.
राऊंड टू चला.
चला, हा फायनल राऊंड आहे. एकदम एकदम सोपं, एकदम सोपं.
ओ बी काय असतं.
आता पहिला शब्द आहे उ.
उर्मिला मातोंडकर.
स्मार्ट आहे ऐ, तेज करारी. हा
ठरवलं तिने आता दुसरा राऊंड ती जिंकणार.
हो ना. आता दुसरा शब्द आहे ट. चिटिंग. हा
नाही, मी काही बोलले नाही. तो पण किती वेळ ठेवतोय असं थोडी ना.
नाही नाही, मी ठेवला कुठे, ठेवलाच नाही.
तब्बू.
पण तिने वेळ घेतला आता एवढा.
पण मग तू का नाही त्याच्यात चान्स घेतला?
हा, मग तुला पण वेळ होताच ना.
मी आठवलं तोपर्यंत.
डॉक्टर झालं फुल बॉडी चेकअप, चला आता.
ट्रीटमेंट द्यायला उशीर झाला.
तो हरवला बॉडी चेकअप मध्ये.
अरे
आणि मला नव्हतं आठवत, पण ह्याच्यात झालं ना, आपण वादावादीमध्ये
आठवलं मला, कळलं ते, कळलं मला, ते कळलं कळलं.
ओके, <clears throat> आता पुढचा शब्द आहे हम्म, अक्षर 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 आहे ई.
अक्षर ईशा देओल.
ईशा देओल आठवली हिला.
क्या
आणि ही वरून ईशा देओलच आठवू शकते.
अशा प्रकारे दोन राऊंड झाले आणि टाय झाली ऍक्च्युली इथे
हा, काय झालं?
काय झालं
टाय आहे. सो आता टाय ब्रेकर, टाय ब्रेकरसाठी टाय ब्रेकरसाठी itsmajja marathi जी अँकर आहे तिला आपण इथे बोलवूया.
आता एक लास्ट
हा, माझं काम जरा कमी करू. सो
सो आता शेवटचा राऊंड आहे. सो शेवटचं राऊंडमधलं पहिलं अक्षर आहे ब.
वरुण धवन. नुसतं ठेवायचं नाहीये, पहिलं बोलायचंय.
नेक्स्ट आहे न.
नाना पाटेकर,
वा. त्याच्या पुढचं आहे क.
कपूर.
करिश्मा कपूर,
कपूरांचा रणबीर घेणार होते.
सो आता लास्ट आहे ह.
हा हे हिना खान, हिना खान झालं, हिना खान.
हिमेश रेशमिया. मी मी आधी घेतलं हिमेश रेशमिया. ए, ह्याला काय अर्थ आहे?
नाही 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 मी हिना.
मी आधी घेतलं हिमेश.
हा मग संपला, संपला विषय, संपला, गेलं.
अरे नाही, ए, ए, काही पण.
ऍक्टर आहे, ऍक्टर आहे.
ए यार, त्या- त्याची फिल्म आली आहे यार ऍक्टर म्हणून, असं नका करू यार.
मी हिना खान बोललो यार.
ए, आधी मी हिमेश बोलले, मग तू हिना खान बोलला.
सो ती घेतली ना.
काय
सो आता पुढचं अक्षर आहे श.
शम्मी कपूर.
सो
तरी जिंकत ह्याच्यात कोणीच नाही जास्त.
आता ठीक आहे ना,
अरे स्वतःच संपायचं, हिला अडकवतो, स्वतः जिंकला असतास ना.
ती नाही जिंकली पाहिजे. शम्मी कपूर
अरे तू तू जिंकला असता तर ही पण हरली असती.
नाही जिंकायचा मला.
हो, कारण गेम आता कोणी तसं जिंकत नाहीये त्याच्यामुळे.
हा शम्मी कपूर.
ह्याला काय अर्थ आहे?
आता याला मला कोल्ड्रिंक द्या.
सो मला असं मला असं वाटतं की प्रियंकानेच त्याला अश्विनला शेवटी जिंकवलंय. So thank you so much, खूप छान मज्जा आली.
Yes, thank you.
Thank you.
मज्जा आली.
नावाप्रमाणेच मज्जा आली.
येस.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.